Comedy Bite.
काका, काका कयास?
अरे कोण रे?
हा काका, मी आहे.
अरे नितीन, ये ये ये, बस. काय सांगते?
बसायला टाइम नाही. आयुष सांगतील का मंगळवारची तुला येवाचं आहे.
मंगळवारचे काय आहे?
मंगळवाराचे मंगळवारचे मंगळवारच आहे.
अरे म्हणजे विशेष काय आहे?
कार्यक्रम आहे.
ठीक आहे येन, पण आता लग्नाचं काय बघायचं?
तुला काय वाटते मंगळवारच्या कलावर दिलंय?
kala?
माझं जायलं सोयरीक बांधायची आहे.
काय असं कसं जायला?
नक्की तुला काय सांगायचं आहे?
असं कसं जायला? मानवाला माहीत पडलं.
तेच ना ते, म्हणजे पटापट सगळं जायलं. <laughs>
कोणाची पोरी आहे?
अरे आपले ते कोपऱ्यांचे नाखवाची पोरी.
चांगुणाची भाषेस का?
हा हा.
तुला बरी पोरी दिली.
काय?
म्हणजे तुला बरी पोरी मिळाली.
हा, मग आता ये मंगळवारची ये.
मानाने यावर मिलाचं.
kala?
माझा मंगळवार आहे.
मग माझा कोणता बुधवार आहे? माझा मंगळवारच आहे.
म्हणजे माझा उपवास आहे.
काय नाही, भाजी करायची आहे, मग ये भाजी खावायला ये.
बघिते.
बघिते बिगिते काय नाही, येवायला लागेल. चाल आता बिजी वगैरे जावायचं म्हणून वारणं करायला.
हा चाल.
चाल.
औरी बरी पुरी नाही याशीन सोयरी कसंच नाही होऊन द्यायचो. चांगुणाला भेटावं लागेल.
काय गा कल्लावरून घेतलंस?
तुला तुझे भाषेचीच धास्ती आहे का नाही?
kala काय जाईल?
कोणाला पुरी दिली तुम्ही?
हो, नितीनला दिली.
नितीनला? दारू, तंबाखू, सिगरेट.
कन्याचंच व्यसन नाही, माहित आहे आम्हाला.
काय माहिती आहे तुम्हाला? सगळं पिते.
काय सांगतेस?
कालूस खंबा घेऊन अटे बसले तर अर्धे तासान अर्धा खंबा खपविला.
ना बाकीचा अर्धा?
मीन खपविला.
काय?
म्हणजे मीन घेतला ना आतमध्ये ठेविला, नाही तर तो खपला असता.
असं सांगतेस?
बरोबर आहे, जे पितात त्यांनाच पोरी देतात. न यो बीजा उधारीची पिते. काय सांगायचं आता?
काय उधारीची?
उधार मागून मागून कर्ज केलंय अंगावर.
काय भल्यावाय त्यांचं, पैसे बरे वाटतात.
कंच काय, 20 लाख रुपये कर्ज केलंय अंगावर.
अरे 20 लाख रुपये?
2 लाख माझे सांग.
काय सांगतेस?
कर्ज काय बापूचा आताच वाढवेल, पण याचं वागणंच नाही घराबरोबर. बापाशीच तर बिलकुल पटे नाही.
पण त्या दिवसा बापाच्या गाडीवर दिसले.
ते काय लोकांना दाखवासाठी. मी काय सांगते, पोरीच्या अंगावर दागिने ना ते लग्नाची दिशा दिसतील बस, दुसरे सा बँकवाले घेऊन जातील.
बापरे, आम्हाला पोरी काय देवाचे ना, मी आजच जाऊ ना मूर्ती करते.
मी काय सांगते, पवीनला असले पुरे.
तो पवीन, त्याला पोरी आमची कशीच नाही देवाचं.
हा हुशार आहे तो.
हुशार? औजीचे नंबर खोली तर नवरा शिकलाय बसतो. चल चाललो मी.
माझं नको नाव सांगू, नाही ते सांगते काका नाग लावली. पवीन नाको का नाही नाको, पण नाखवाचं तुटलं एकदम बरं वाटलं बघ मनाला. हॅलो.
हॅलो.
काय रे, आज सोयरी बंदाची होती, फोन नाही काय नाही केला.
हा हा, सोयरीक मूर्ती जायली.
काय kala?
काय माहिती, मावशी त्यांची मनसाने सांगतात.
kala लगीन मावशीसून करायचं आहे का?
अरे तेच ना, जापाबोली झाली ना, बीजचं 1 किलो मिठाई पाठवली ती तिनूच ना, अचानक काय झालं काय माहिती.
तिचं मन बदललं असेल.
हा, तुझं मन बदललं असेल, कोणतरी आग लागली असेल. हे सगळे हलकट नालायक बेशरम लाजिकडे लोक आपल्या गावाचे. हा, असे लोकांना ना लाचच्या पार त्या मच्छरामध्ये जिटामध्ये बांधून ठेवायला पाहिजे, तेव्हा समजेल ना.
सोड आता, त्यांना गाली देऊन काय फायदा आहे. आपू बीजी पोरी बघाव.
हा चालेल, चाल ठेवते.
चल.
काका काय करते?
ये, आज काकाची आठवण कशी आली?
नाकवाच्या पैसे आलतो का ना ते तुझे पैसे आलो.
हो, मग हिसाब जायला.
हो जायला 1.95 वाटले.
हो कमीच वाटल्यान, पण तुझ्या भावासला बरे वाटले.
हो त्यांना 2.15 वाटले.
काय माना सांगितलं की 3.15 वाटले.
3.15 नाही आवरेने वाटले.
हा म्हणजे घरा 2.15 सांगितल्यान बस.
हा त्यांचे भल्यांचे पुराण सांगितलंय की 2.15च वाटले.
आता काय जवरे वाटतान तवर कोण सांगित नाही घरा.
हा माहित आहे, 5-10 हजार रुपये कमी सांगेन, डायरेक्ट 1 लाख रुपये कसा कमी सांगेन?
ते काय मला माहीत नाही, आता तुम्ही तुमचं बघा बाबा.
नाही आता घरा जाऊन निघवा जाऊलूस तवच सांगते भारीवाले मोबाईल न सोन्याच्या सऱ्या करणं येतात. मी आता बघिते. चल काका मी चाललो.
अरे हा, माझं नाव नको सांगू, नाही ते सांगतील काकू आग लाविते.
काका, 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 ही घे मिठाई.
कण्याची रे?
नवीन स्कूटी घेतली मला.
अरे वा, नवीन स्कूटी कितीला घेतली?
45,000ची घेतली.
गेल्या वर्षी गाडी घेतली ती का नाही?
हो, ती भावासला गिरची गाडी घेतली ती.
अरे वा, भावासला 1,20,000ची न तुला 45,000ची.
म्हणजे?
दोघं वापरतास का नाही?
हो.
दोघांना पैसे बरोबर येतात का नाही?
हो.
मग त्याला महागाची न तुला सस्ती kala.
हो का नाही? मग आथ
मी असतो ना तर बापाशीच कजा केला असता ना महागाची गाडी घ्यायला सांगितली असते.
असं मग आथच जाते न बापाशीच कज्जा करते न नाही ऐकलं का नाही ती गाडी डायरेक्ट फोरीते, नाही ते त्याला आग लाविते, आथच जाते.
ए, माझं नको नाव सांगू, नाही तर सांगतील काकू आग लावते.
काका हास का?
अरे नितीन ये, आज आटे कसा?
हो, ते तुझे 2 लाख द्यायचे होते का नाही, त्यासाठी पैसे घेऊन आलो तू.
माझे कंचे?
तू मला उधार दिले ते.
मी नाही दिले.
घे ना, म्हणजे तुझे 2 लाख पोहोचले का नाही? जे मावर कवर ते 18 लाख लेतील बस. कसं आहे, 20 लाख कर्ज आहे की नाही माझ्या अंगावर?
नाही.
काका, काका काय गेला? काका,
तुला काय जायला?
तुझ्यासाठी घरण मोठा कधी ना पैशांवर ना खरं खोटं करण्यासाठी भावाचेच नाकवाच्या घरा गेलो. त्यानं सांगितलं की 2 15 चोटल्यान. तुझ्यासाठी भावाचा साथ बंद केला तुला ते.
काका, ए काका, काकाने बोका सु बोका, तुझ्यासाठी मी बापाशीच कजा केला ना बापाचं सांगितलं गाडी फोरीन मी.
काय मग?
मग काय, बापाचंच मानास फोरीला.
काय?
माना घेरची गाडी चालवित नाही म्हणून मला स्कूटी घेतली, नाही ते आता बापाचंच म्हणा मांगाची गाडी घेतलीस ती.
याला डोक्याला पाहिजे, डोक्याला पाहिजे अशा. अरे कापूस लागते की नाही माझा?
बघितलं, याला सांगता रिस्पेक्ट.
रिस्पेक्ट बिस्पेक्ट काय नाही, मी नाही मारू शकेल तरी ये मारू शकता की नाही? ए मारा.
ए आगलाव्या.
तर भावांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर मग लाईक करा, शेअर करा न खाली जे लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसतंय ना ते दाबा न बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जर आम्ही व्हिडिओ टाकली की लगेच तुम्हाला ती तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल. मग आता काय, स्वतःची काळजी घ्या, kala ते बीजा व्हिडिओ येवाच्यान, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.